टाकळीत बेडगच्या सरपंचाच्या गाडीचा अपघात, दोघे जखमी, चारचाकी वाहनांचे मोठं नुकसान. टाकळी आडवा रस्ता येथे बेडगचे सरपंच उमेश पाटील यांच्या गाडीत चारचाकी वाहनाने ठोकल्याने मोठं नुकसान झाले. दोघे जखमी झाले आहेत. टाकळी येथे मंगळवारी 4च्या सुमारास टाकळीहून मिरजेकडे जाणारी चारचाकी भरधाव वेगाने जात असताना सुभाषनगरकडून बेडगचे सरपंच उमेश पाटील यांच्या चारचाकी गाडीला समोरून जोरदार धडक देऊन विद्युत खांबाला जाऊन धडकली. अपघातावेळी मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असल्याने दोन्ही वाहन चालकांना अंदाज न आल्याने धडक झाली. दोन्ही वाहनांचे एअरबॅग उघडल्याने दोन्ही वाहनातील प्रवासी बचावले. यामध्ये दोन्ही चारचाकी वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असून टाकळीकडून येणाऱ्या चारचाकी वाहनातील दोघे जखमी झाले आहेत. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला. Bureau report, SBN Marathi, Takli.